आमच्याकडे भरपूर पाऊस झाला बरं का रात्री. रात्री बराच वेळ पाऊस चालू होता, पण कुठे पाणी दिसत नाही, कारण का पाळी घातली, परत मोगडा घातला, असं काय काय केलं रानामुळे, त्याच्यामुळं बराच पाऊस झाला आहे रात्री. मला वाटतं आता वापशावर पेरतील का काय काय माहिती, का नक्षत्र असतं काय, नक्षत्राची वाट पाहतील. पाऊस झाला, मला म्हणाले सडा नको टाकू, सगळा चिखल आहे बाहेर, तरी पण मी हलका हलका एका बादलीमध्ये आपलं एवढं सगळं झालेलं आहे. पहा, एका बादलीमध्ये सगळं एवढं सडा झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपली मीराताई पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते व रुजू होते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, मीराताई व्लॉगमध्ये. ब्रुनो, गाया धुवायच्यात, पण सगळं ओलंच आहे, एवढं काय सुकं नाही आहे. मग गाया धुतलं की आणखीन ओलं होईल, पण आज वेळ आहे गाया धुण्यासाठी. बघू आता काय होतंय ते. घरं पण पुसून घेतली मी, 7-8 वाजले. आता पितृपाठामध्ये काही विशेष पूजापाठ नसते, काही पारायण वगैरे असं काही नसतं, म्हणून मी लेटच उठते. पक्ष्यांची किलबेडा बघ, कुठलं पक्षी ओरडतोय, काय म्हणतोय, पक्षाची भाषा काय कळते का? पक्षी पण खुश आहेत, कारण का आता पाऊस पडल्यामुळे लोकांच्या पाळ्या पेरण्या झालेल्या आहेत, तर त्यांना खाण्याला पण भरपूर मिळतं आहे खायला, आणि ते पण वाट बघतात शेतकरी पेरतोय कधी. कारण का हुरडा फक्त हे कवळा हुरडा खातात बरं का पाखरं, नंतर ना निबर झाल्यावर ज्वारी खात नाही आहेत. शेठ काय रे ब्रुनो, झोप झाली नाही का? साळुंख्या बघा, ह्या साळुंख्या आपल्या गाडीच्या आरशाला फार मारतात बरं का, टोच मारतात. ते आता मी दाखवलं दाखवेन एखाद्याशी, स्वतःलाच बघतात आणि मारत बसतात. तुळशीच्या आड गेलेली आहे ती आता, हे पहा. आणि पोपट नाही आहेत, पण अशाच पोपटी रंगाचे एवढेच छोटेसे पक्षी पण फार येतात बरं का आपल्याकडे. आजची आपली उंबऱ्यामधली रांगोळी ही.
ही आपली उंबऱ्यामधली रांगोळी आहे. अजून घर काही ठिकाणी ओलंच आहे. काय म्हणतो? काय तुला दूध दिलं ना मी? चल आता मी चालले आंघोळीला, चल. आपले हे सगळं झालं बरं का, आपले सगळे घरं पुसून वगैरे सगळं झाले, क्लीन झाले, स्वच्छ. चल चल दूध प्यायला चल चल चल, ये ये चल. बघा म्हणे माझ्या पुढे, चल चल, तुला दूध नाही दिलं. चहाला उकळी फुटते, बघू कसं दूध नाही दिलं. ह्या वाटीतलं दूध कोणी पिलं, कोणी पिलं वाटीतलं दूध फिनिश. मणे दूध प्यायला तरी मणे असं करतो. दूध ठेवलेलं आहे गाळून. दिलं ना रे मण्या तुला दूध मी? अजून देऊ का तुला थोडं? थांब, बाजूला हो, बाजूला हो, बाजूला हो, बाजूला हो. इकडे नको, कॅमेरा कसा हलवतोय मण्या. <laughs> ये बघ इकडे बघ, पी पी एकदा अजून पी. मण्या पण आमचा निरसं दूध पितो बरं का, पैलवान आमचा हा पैलवान आहे. हा पी, वाटीभर मगाशी दूध दिलं. संध्याकाळी हा दूध पितच नाही आहे, हा एकच टाइम दूध. संध्याकाळी आपण जरी ठेवलं ना तरी पिणार नाही. मुरमुऱ्यासाठी ओरडेन पण दुधासाठी नाही. म्हणू भाई एक सेल्फी घेऊ का? इकडे बघा ना. ओ शेठ, अगदी डोळे मिटून, अगदी डोळे मिटून. हा म्हणतात ना, पिते दूध डोळे मिटूनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. मध्ये आपली गीता आहे बरं का. मी अशी बसले ना इथे डायनिंग टेबलावर, बसल्या बसल्या कधी मला असं वाचावं असं वाटतं, मग असं वाटतं कुठे आतमध्ये जावं आणि कुठे काय करावं. तर ह्याच्यामध्ये आपली गीता आहे, भगवद्गीता दाखवते मी तुम्हाला. ही पहा. मग असं धूळ बसू नये म्हणून मी ह्याच्यामध्येच ठेवते. आत्ताशी आपण हिला वाचायला घेतली बरं का, 2-4 पानं झालेत वाचायचे. खूप छान आहे ह्याच्यामध्ये खूप काय. मला दिंडीमध्ये बक्षीस मिळालं होतं याचं, का आता मला आठवत नाही मी काय केलं ते. तर हे मध्ये मला वारीमध्ये फक्त एवढं आपल्या घरी हे गिफ्ट आलेलं आहे. मी अशी इथेच ठेवते, वाचून झाली की मग मी आतमध्ये ठेवेल. मित्रांनो या चहा घ्यायला, चहा आणि नाश्ता.
चिवडा म्हणजे एक नंबर. बघा किती खायला दिलं ह्याला. फक्त शेव आवडते बरं का. शेव शेव पाहिजे त्याला. काजू, खोबरं, शेंगदाणे खात नाही. हे पाहायला ना, एक अशी शेव, परत ही अशी दुसरी शेव, अशी शेव शेव निवडून ह्याला द्यायची. हे बघा. पुन्हा मग अशी याच्यामध्ये शेव शोधायची, अशी थोड्या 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 शेवाच्या काड्या शोधायच्या. शेव मी सेपरेट तळलेली संपली बरं का आपली. आणि आता बाजार दिवशी आपण आणलं ना की मग ह्याच्यासाठी ठेवावं लागते मला, 4-5 दिवस मला पुरवावी लागते. मी शेपू चुक्याची भाजी निवडली. हे एवढं पाणी भरून असं भाजी बऱ्याच वेळाचं मी ह्याच्यातच बुडवून ठेवणार आहे आणि नंतर मग ही चाळणी अलगद वर करणार आहे. तर ह्याच्यामधली कसं माती वगैरे राहिलेली असते. फार झटकून झटकून निवडली, मला 1.5 तास लागला भाजी निवडायला. मला कंप्लीट 7ला बसलेली ती 8:30च्या नंतर उठले.
एक एक पान मला असं फटकून घ्यावं लागतं. काय एकदा एक आळी निघाली ना की मनामध्ये भीती असते, मग असं वाटतं थोडा वेळ लागला तरी चालेल. हे पहा, अशी ही पानांच्या इथे अशी माती वगैरे असते म्हणून ह्याला मी असं पाण्यात मुर हे ठेवणार आहे बराच वेळ. खालीवर खालीवर चांगली चोळली बरं का, मग हे अशा अलगद चाळणी. हे पहा, खाली मातीचे कण वगैरे राहतात. तर अजून मी याच्यात थोड्या वेळ असं बुडवूनच ठेवते भाकरी वगैरे होईपर्यंत जरा. आणि ह्या शेपूला पण मी अशाच प्रकारे धुणार आहे. अर्धी आत्ता करणार आहे आणि अर्धी नंतर करणार आहे मी. मसाले ताक केलेला आहे, ह्याच्यामध्ये काळं मीठ, जिरं टाकलेलं आहे वाटून आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. पुदिना आपला आलाच नाही आहे अजून. अशा प्रकारे हे मसाले ताक आहे, छान वाटतं पोटाला थंडगार प्यायल्यावर आपलं मसाले ताक. नाहीतर काही काही वेळेस ना ह्याच्यामध्ये जलजिरा पण टाकून प्यायला आवडतं बरं का, मिरेपूड वगैरे. मी फक्त जिरं टाकलेलं आहे कुटून थोडंसं आणि काळं मीठ, कोथिंबीर. ही पहा, मला वाटतं ही पांढरी रुई आहे, ह्याला फुलं आल्यावर कळतील. पांढरी रुई फार महत्त्वाची असते बरं का. काटा वगैरे काय मोडला त्याचं फक्त चीक टाकलं की लगेच तो बाहेर येतो. आपल्या साहेबांनी बघा किती आंबाडे उपटून टाकले. हिची भाजी खुडायची होती बरं का मला, तर काय करू, हिची भाजी खुडू का इकडे ह्याची भाजी खुडू काय समजतच नाही आहे. वा मित्रांनो, काय सुरेख फुलं आहेत, काय सुंदर फुलं आहे. खरंच मखमली ज्याला म्हटलं जातं ते वेल्वेट असंच का, काय आकार आहे त्याचा, की अजून आकार होणार आहे. खूप छान फुलांनी दर्शन दिलेलं आहे. खूप छान छान फुलं आहेत. छोट्याशा बाळासारखी नाजूक नाजूक त्याची कांती आहे. काय सुरेख वाटतं हे. असंच आहे की आणखी हे काय गोल राऊंडमध्ये येणार आहे की काय, मला काय अजून ह्याचं कळालं नाही. ह्याचं देठ पहा ना कसं आहे. हे बघा, हे देठ पहा, जसं काय एक सरळ रेष ओढली रांगोळीची आणि त्याच्यावर असं अलगद बोट फिरवलं. हे बघा, असे दांडे चपटे नाही, ह्याची दांडे एकदम पूर्णतः चपटी आहे, उलटाण्यासारखी आहे बघा. आणि वर असं सगळ्याची आहे का ती त्याचीच आहे, फक्त सगळ्याची हळूहळू तशीच आहे. ह्याची भाजीच खुडून घेते थोडी. मित्रांनो, हे गणेश वेल आहे आणि इतकी सुरेख आणि सुंदर ह्याचा रंग आहे या फुलांचा, मी शब्दात सांगू शकत नाहीये. अजून ह्याला दोनदा तीनदा उपटलेलं, परत इकडे लाव तिकडे लाव, उशिरा आलं. तुम्हाला सांगू, हे सर्व पूर्ण झाड आपलं भरून जाणार आहे फुलांनी आणि इतकी सुरेख आणि ह्याचा रंग आहे. हे पहा, हे असे खाली आलेले, मी पण ह्याला असं टाकते इकडे, हे वेल खाली आलेलं, कारण का आपलं हे झाड तुटलं बरं का, तोडलं त्यांनी, पण हे वरचं पावसाने तुटलं असेल हे.
असंच आम्ही हळूहळू ह्याला वरती चढून होतो, एक रश्शी बांधून असं वरती चढून. आणि ही आता ही फुलं एकाएकी फुलं उमललेली इतकी सुरेख आणि सुंदर वाटत आहेत. सगळीकडे तीच फुलं आहेत बरं का. किती छान हे फुल वाटतंय. खूप असं लाल लाल एकदम डार्क असं कलर आहे, खूपच छान आहे. मला हे मी एकदा गेलेली बाहेरगावी गेलेली कीर्तनानिमित्त, तिथे एक जणांच्या दारात मला दिसलं. मी म्हटलं बापरे, ही कशी वेल आहे, कसलेचं फूल आहे, इतकं इतकं सुरेख होतं त्यांच्या बंगल्यावर. त्या म्हणाल्या गणेश वेल आहे. मी म्हटलं बाई गं, आणि ते नावच लक्षात ठेवलं. मग मी एकदा नर्सरीत गेली होती ना, तेव्हा मी म्हटलं गणेश वेल आहे का हो? ते म्हणाले आहे ना. मी विकत आणलेलं आणि आपल्या शेडचे तिथे लावलेलं आणि त्याचं बी नंतर हे कुठे कुठे पडून हे आले बघा. बी काय लावायची, ह्याची पुन्हा काय लावायची मला गरज भासली नाही आहे. पण सुरुवातीला मी रोप नर्सरीमधनंच हे रोप आणलेलं. गावामध्ये उखंड्यावर वगैरे इतरांच्या भरपूर दिसतात बरं का मला, पण मी मात्र विकत आणलेलं हे झाड. जेवायचं का बघा, मी आता तिकडे गहू ते किडके किडके काढलेले कोंबड्यांना जमा करून टाकणार आहे. ब्रुणो, ए ब्रुणो, काल मी हातपाय धुवायला जशी जवळ जायची तसा पळायचा, जशी मी याच्या जवळ जायची तसा पळायचा. चल जेवायला, चल चल. ब्रुणो अशी रांगोळी पुसतो आपली, लगेच एका साईडची राहते. हे पहा, आत्ता मी एक ब्लाऊज कंप्लीट केला. अजिबात दुपारी झोपले नाही आज, जरा पण पडले नाही. ब्लाऊज कंप्लीट, हुकं वगैरे लावायची झाली बघा ब्लाऊजला आपल्या. आत्ताच मी हुकं लावली याला. हे पहा, हुकं लावली ह्याला. शिवला आपलं घरीच, कुठे टेलरकडे जा मग उद्या या परवा. इकडची टेलर लवकर देत नाहीत शिवून ब्लाऊज. इकडे ना 4-4 महिने ना 6-6 महिने टेलरकडे कपडे राहतात, तरी पण ते देत नाही आहेत. पडलेलेच नसते ना, त्यांना कमवायची काय गरज नाही आहे. त्यांना उगाच नावाला दुकान टाकलेले असतात आणि शेतातली कामं हे न ते कारणं सांगतात. बघा अशा प्रकारचे हा ब्लाऊज शिवला आहे मी. थोडं उसवायचं राहिले हे असं एक मध्ये मध्ये. मी ब्लाऊज खूप छान शिवायचे बरं का, पण मी आता शिवत नाही, पण माझ्या माझ्या स्वतःचे शिवते. म्हणेल असे मी ब्लाऊज शिवायचे डिझाईनचे पण. हा पाठीचा हिस्सा आहे, साधा गोल गळा शिवला आणि खूप सिंपल शिवला, काहीच याला शो केलेलं नाही, काहीच नाही आहे. आपल्याला हात शिलाई करायची राहिलेली आहे फक्त पाठीची. आणि पुढे बघा किती साधा गळा शिवलेला आहे. प्रेस केल्यावर होईल व्यवस्थित. आणि हे साधे हात आहेत आपले. असंच मी साधा सिंपल शिवले, प्रिन्स शिवलेला आहे मी हा ब्लाऊज, प्रिन्स ब्लाऊज शिवलेला आहे हा. मी प्रिन्सच आता मला बरं वाटतं, ठीक वाटतं ते गाडी वगैरे आपण चालवतो ना टू व्हीलर, असेच ब्लाऊज बरे वाटतात. आणि साड्या काय आता फारच कमी घालतच नाही आहे, तशा मी इकडेच घालते ना, तर मला साड्या घालण्यात येतच नाही. इथे सुद्धा आता मला काय वाटत नाही, मी गाऊनच घालते. आधी आलेल्या साड्या बिड्या घालायची. आपला त्रास आपल्याला माहिती. तर हा एक मी सिंपल साधा ब्लाऊज आज माझा शिवून तयार झालेला आहे. मित्रांनो, स्किप न करता व्हिडिओ पाहत असल्यामुळे तुमचे धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा.
हां, संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. पाऊस चालू झालेला आहे, रिमझिम रिमझिम. लाईटचं काय आता गॅरंटी नाही आहे, बंद होऊ शकते. त्यामुळे मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होऊन नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा तुम्हाला उद्याच्या घडामोडी सांगेल. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.